शरद पवारांसोबत जाणाऱ्या महादेव जानकरांना देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा आपल्या गटात घेतलं आणि पवारांना माढ्यात पहिला शह दिला. पण बेरजेच्या राजकारणात निष्णात असणाऱ्या शरद पवारांनी धैर्यशील मोहिते पाटील, उत्तमराव जानकरांच्या रूपानं फडणवीसांना दोन बडे झटके दिले. माढ्यात सध्याच्या घडीला हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा सुरू असताना शहकाटशहाच्या राजकारणात फडणवीसांनी पुन्हा डाव टाकलाय आणि फडणवीसांच्या या प्रतिडावानं शरद पवारांना चेकमेट दिलाय का? माढ्यात नेमकं काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. ranjitsinh naik nimbalkaraंना उमेदवारी, महादेव जानकरांची साथ यामुळे महायुतीला माढ्यातला विजय सोपा वाटत असतानाच शरद पवारांची माढ्यात एंट्री झाली आणि त्यांनी बेरजेच्या राजकारणाला सुरुवात केली. धैर्यशील मोहिते पाटील आणि dhangar समाजाचे नेते uttamrao jankar यांच्या रूपानं त्यांनी भाजपला जोरदार धक्का दिला आणि आता देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा ऍक्शन मोडमध्ये आलेत. फडणवीसांच्या अकलूजमधल्या सभेआधीच माढ्यातला गेम बदलला आणि याचा फटका मात्र शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांना होऊ शकतो, कारण त्यांच्याच कुटुंबातल्या एका व्यक्तीनं भाजपला पाठिंबा जाहीर केला. धवलसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलाय. काँग्रेस कार्यकर्त्यांनी आवाज उठवला म्हणून भाजपला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतल्याचं धवलसिंह मोहिते पाटील म्हणाले. अकलूज इथं देवेंद्र फडणवीसांची सभा होण्यापूर्वीच धवलसिंह मोहिते पाटलांनी ranjitsinh naik nimbalkaraंना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. इतकंच नाही पण माढा मतदारसंघात भयमुक्त वातावरण राहावं आणि लोकशाही टिकावी यासाठी म्हणून आपण भाजपला पाठिंबा देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता धवलसिंह मोहिते पाटील कोण आहेत त्यावर नजर टाकू. धवलसिंह मोहिते पाटील हे vijaysinh mohite patil यांचे दिवंगत बंधू आणि माजी मंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र आहेत. म्हणजेच धैर्यशील मोहिते पाटलांचे ते चुलत भाऊ आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेतल्यानंतर आता धवलसिंह मोहिते पाटलांच्या रूपानं मोहिते पाटील घराण्यातल्याच व्यक्तीकडून त्यांना विरोध होतोय. काही महिन्यांपूर्वी धवलसिंह मोहिते पाटील चांगले चर्चेत आले होते, कारण त्यांच्या बंगल्यात पहाटे संशयास्पदरित्या प्रवेश केलेल्या एका मागासवर्गीय तरुणाचा बेदम मारहाणीत मृत्यू झाला. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात धवलसिंह आणि इतरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला. तेव्हापासून धवलसिंह हे भूमिगत झाल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता madha loksabha निवडणुकीत मोहिते पाटील घराण्यातल्या भाऊबंदकीतून त्यांनी आपलेच चुलत बंधू धैर्यशील मोहिते यांच्या विरोधात भाजपला पाठिंबा दिलाय. पण प्रश्न असा आहे की त्याचा फायदा भाजपला किती होणार? आता धवलसिंह मोहिते पाटील आणि भाजपचे तसे जुने संबंध आहेत, कारण त्यांचे वडील प्रतापसिंह मोहिते पाटील हे 1997 साली तत्कालीन युती सरकारच्या काळात भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथराव मुंडे यांच्या संपर्कात येऊन ते भाजपमध्ये गेले होते. त्यानंतर काही काळ ते सहकार राज्यमंत्री झाले. 2003च्या सोलापूर लोकसभेच्या पोटनिवडणुकीत ते भाजपच्या चिन्हावर निवडून आले. प्रतापसिंह भाजपात असले तरी त्यांचे थोरले बंधू विजयसिंह मोहिते पाटलांशी त्यांचे संबंध टिकून होते.
पण 2018ला प्रतापसिंह यांचं निधन होण्यापूर्वी त्यांच्या कुटुंबियांनी विजयसिंह मोहिते पाटलांशी सगळे नातेसंबंध तोडून टाकले. पुढे स्थानिक राजकारणातही प्रतापसिंह यांच्या पत्नी पद्मजा देवी आणि पुत्र धवलसिंह मोहिते पाटलांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली होती. जिल्हा परिषद, तालुका पंचायत समिती, अकलूज ग्रामपंचायत ते नगरपंचायत अशा प्रत्येक निवडणुकीत पद्मजा देवी आणि धवलसिंह मोहिते पाटलांनी विजयसिंह मोहिते पाटलांसमोर तगडं आव्हान तयार केलं होतं. आता ते आव्हान विजयसिंह मोहिते पाटलांनी मोडून काढलं असलं तरी यंदाही त्यांच्याकडून धैर्यशील मोहिते पाटलांविरोधात हेच आव्हान तयार केलं जाऊ शकतं. 2014 साली माढा लोकसभेच्या निवडणुकीत तत्कालीन राष्ट्रवादीचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात स्वतः प्रतापसिंह यांनी अपक्ष उमेदवारीच्या माध्यमातून लढत दिली होती, पण त्यांना अवघी 25,000 मतं पडली होती. प्रतापसिंह मोहिते पाटलांच्या पश्चात धवलसिंह मोहिते पाटलांचं राजकारण खूप बहरल्याचं पाहायला मिळालं नाही. मोहिते पाटील घराणं एक संघ असताना प्रतापसिंह यांच्या ताब्यात असलेल्या सदाशिवनगरच्या शंकर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत धवलसिंह मोहिते पाटील यांचं उरलं सुरलं अस्तित्वही संपुष्टात आल्याचं पाहायला मिळालं. सध्याच्या घडीला धवलसिंह मोहिते पाटलांनी माढ्यात भाजपला पाठिंबा दर्शवलाय. माढ्यात राजकीय ड्रामा सुरू असताना धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांसोबत गेले, त्यांना उमेदवारी मिळाली, पण या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. त्यांनी आवाज उठवल्यानं आपण भाजपला पाठिंबा देत असल्याचं आता धवलसिंह मोहिते पाटील म्हणालेत. धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पाठिंब्यामुळे अकलूज आणि माळशिरस तालुक्यात भाजपची ताकद आता अधिक वाढली जाणार असल्याचं बोललं जातंय. पण धवलसिंह मोहिते पाटलांच्या पाठिंब्याचा भाजपला माढ्यात फायदा होईल असं आपल्याला वाटतं का? कुरघोडीच्या राजकारणामुळे चर्चेत असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.